नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. दिलासादायक मोठा निर्णय केंद्र सरकारने पुन्हा घेतला आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात कांद्याची निर्यात बंदी उठवली, हटवली, त्या संदर्भातील हा महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. आताच्या क्षणाची ही आलेली सर्वात महत्त्वाची बातमी आहे कांदा निर्यात बंदी संदर्भात. कांदा निर्यात बंदी बघू शकता, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी हटवली. केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवली आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्र्यांच्या समितीने हा निर्णय घेतला असून कांदा निर्यातीला मान्यता दिली आहे. केंद्र सरकारने देशातील कांद्याच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कांदा निर्यात बंदी घातली होती. 31 मार्च 2024 ही यासाठी अंतिम मुदत ठेवण्यात आली होती. त्यानंतर आता अंतिम मुदतीची आधीच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी हटवली आहे. कांद्याचे कमी झालेले उत्पादन आणि वाढते भाव लक्षात घेता केंद्र सरकारने 8 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी घातली होती. तसेच 31 मार्च 2024 पर्यंत बंदी लागू करण्यात आली होती. दरम्यान कांदा केंद्र सरकारने आता बंदी उठवल्याचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याशिवाय केंद्र सरकारने आता 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यातीला मंजुरी दिली आहे. तसेच बांगलादेश 50,000 टन कांद्याच्या निर्यातीला मंजुरी देण्यात आलेली आहे. गुजरात आणि महाराष्ट्र कांद्याला पुरेसा साठा उपलब्ध असल्याने लक्षात घेत सरकारने कांदा निर्यात बंदी हटवली असं सांगण्यात येत आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया या ठिकाणी या केंद्रीय गृहमंत्र्याच्या कांदा शेतकऱ्यांच्या परिस्थितीची माहिती दिली आहे. त्यानंतर हा निर्णय घेण्यात असल्याचं बोलले जात आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा.